शकता तुम्ही किती छान आहे. आणि मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते याचं कापड बघा. हे पहा, एवढा नरम नरम, आपण म्हणजे ते फर वगैरे असते ना तशा टाईपमध्ये आहे. हे पहा, खूप मस्त आहे कापड बघा, अगदी छान. हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण ना विंटर शॉपिंग दाखवणार आहे, प्रिशाची विंटर शॉपिंग. आम्ही काल शॉपिंग केले होते, तर त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर नक्की जाऊन चेकआउट करा, तुम्हाला आवडेल, मी ही गॅरंटी देते. आणि तर मी विंटर शॉपिंग केलेली आहे प्रिशासाठी, तर छान अशी मी तुम्हाला दाखवणार आहे. कपडे एवढे छान आहे ना, खूप छान आहे, जे की आपल्याला विंटर स्पेशल लागणार आहे. तर मी तुम्हाला ते दाखवते, पण व्हिडिओ चालू करायच्या आधी मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी छान छान व्हिडिओज तुम्हाला आणत जाईल. तर चला मग आता मी लगेचच व्हिडिओ चालू करते आणि मी तुम्हाला दाखवते सुद्धा विंटर शॉपिंग प्रिशाची. तर सगळ्यात आधी तर मी दाखवून देते तुम्हाला तिचं स्वेटर. तर बघू शकता, छान असं हे येल्लो कलरचं स्वेटर आहे आणि घातल्यावर एवढं छान दिसते ना तिला, खूप छान दिसते. आणि अंदरून जो कापड आहे ना तो सुद्धा खूप मस्त आहे, म्हणजे एकदम गरम राहतो. तर खूप छान आहे. हे बघा, जवळून दाखवते मी, बॅक साईडनं सुद्धा अशी आहे आणि डिझाईन सुद्धा खूप मस्त आहे. तर मला या स्वेटरची डिझाईन कशी वाटली तुम्हाला ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला हे स्वेटर दाखवलेलं आहे, घडी करून मी ठेवून देते इकडे. आणि परत ना हे जे टी शर्ट आहे ना, हे बघा, फुल नेकवाले आहे आणि तिला आम्ही ना जास्तीत जास्त असेच टी शर्ट वापरते, म्हणजे हिवाळा वगैरे असेल ना तेव्हा थंडी नाही, फुल स्लीव्हचे. आणि खूप छान याचा कापड ना एकदम भारी आहे फ्रेंड्स. जर तुम्हालाही अशी म्हणजे शॉपिंग करायची असेल ना, तुम्ही ह्या अशा कापडातून करू शकता. नरम आहे आणि गरम राहतो कापड. तर हे बघा, हे एक टी शर्ट आहे, हे एक टी शर्ट झालेलं आहे. आणि परत परत सेम तसंच पण कलर वेगळा, फुल नेकचा आहे. हे बघा, कलर हा वेगळा आहे, हा I think mehndi colour आहे, तर हा मेहंदी कलर आहे. आणि परत दाखवते, सेम तशीच आहे, फक्त कलर चेंज आहे. हा एक दुसराच कलर आहे, थोडासा ग्रीनरीमधून येते. तर हा सुद्धा फुल नेकचा आहे. तर आमच्या प्रिशाचा ना इथे धिंगाणा चालू आहे, तर तिला सुद्धा व्हिडिओ शूटमध्ये यायचं आहे.
मुझे बातें भी
प्रिशू तिथे बस बेटा, बस.
नहीं
आणि इथे आणि मला ना हे पॅन्ट खूप जास्त आवडलेले आहे, तर बघू शकता खूप छान. आणि याचं कापड ना मी तुम्हाला जवळून दाखवते, हे पहा, खूप मस्त असा एकदम नरम आहे, वुलन कापडाचा आहे. आणि परत हा एक हा याचा कलर बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते याचा कापड बघा, हे पहा एवढा नरम नरम, आपण म्हणजे ते फर वगैरे असते ना तशा टाईपमध्ये आहे. हे पहा खूप मस्त आहे कापड बघा, अगदीच छान आहे. हा ब्ल्यू कलरचा आहे आणि हा सुद्धा थोडासा मेहंदी कलरमधून येतो. तर बघू शकता तुम्ही हा मेहंदी कलर. आणि सगळ्यात जास्त ना मला याचे कापड खूप जास्त आवडलेले आहे आणि ती घातलेला आहे सेम असाच व्हाईट कलरचा. आणि एक टी शर्टसुद्धा ती घालून आहे, तिला ना घालायची खूप खुशी होती की मला टी शर्ट घालून दे नवीन मला, तर मग ते तिला मी एक पॅन्ट आणि टी शर्ट घालून दिलेला आहे. आणि बाकी मी माझ्या माझ्यासाठी हे सॉक्स घेतलेले आहे मी आणि प्रिशासाठी सुद्धा तीन जोडं घेतलेले, एक घातलेली आहे ती, याच्यातलं सगळंच एक एक घातलेली आहे. आणि असे छान असे सॉक्स घेतलेले आहे. हे पहा, हे एक. तर ही होती आमची प्रिशाची विंटर स्पेशल शॉपिंग. आणि तुमच्या पण ना म्हणजे छोट्या बाळांना तुम्ही जर म्हणजे विंटर स्पेशल कपडे घेत असाल तर ह्या कापडामधून घ्या फ्रेंड्स, खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. आणि हे म्हणजे एकदम नरम कपडा आहे आणि धुतल्यावर सुद्धा एकदम म्हणजे इझिली निघून जाते, तर बघू शकता. आणि कलर सुद्धा खूप छान छान आहेत, कारण की म्हणजे जे दुकानामध्ये मार्केटमध्ये ना खूप मस्त मस्त कपडे असतात यार, जे छोटे बाळ असतात ना त्यांचे खूप छान कपडे असतात. तर ही होती आमची आजची शॉपिंग, प्रिशाची विंटर स्पेशल शॉपिंग होती. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर तुम्हाला ही शॉपिंगसुद्धा कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर मी आणि प्रिशाचं आमचं बडबड चालू आहे, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते फ्रेंड्स. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्यासाठी आवडला असेल, आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन्स येईल. तर हां हां मी शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि हे हा जो प्रिशाने घातलेला हा एक आहे, स्टँडअप राहो, स्टँडअप स्टँडअप राहो, स्टँडअप राहो. हा प्रिशाने घातलेला हा पॅन्ट आहे आणि हे टी शर्ट आहे, है ना प्रिशू? हां, प्रिशाने घातलेलं हे पॅन्ट टी शर्ट आहे कालच्या ह्याच्यातलं. तर धिंगाणा करत राहते, सारखी धिंगाणा करत राहते. तर चला मग bye.
Audio Jungle. Audio Jungle.